Kaij बस स्थानकासमोर एस टी, कार, ट्रक आणि जीप या चार वाहनांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यावेळी त्या ठिकाणी मोठी गर्दी जमली होती व काही काळ वाहतूक देखील ठप्प झाली होती. सदर घटना आज शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान साधारणतः अंदाजे घडली आहे. केज शहरातील बसस्थानकासमोर आज सकाळी एक भीषण अपघात झाला. या अपघातात एक एस टी बस, एक कार, एक ट्रक आणि एक जीप या चार वाहनांचा समावेश असून वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बसस्थानकासमोर नेहमीच प्रवासी आणि वाहनांची मोठी वर्दळ असते. गर्दीमुळे आणि कमी जागेमुळे वाहनांना वळण्यासाठी जागा नसल्यामुळे तसेच सदरचा अपघात घडल्याची माहिती स्थानिक सांगत आहेत. अपघात होताच परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली. बघ्यांची संख्या वाढल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. लांबच लांब वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. काही वेळेस घटनास्थळी तणावाची स्थितीही निर्माण झाली होती. मात्र पोलीस प्रशासनाने मात्र तात्काळ घटनास्थळी त्यांनी पोलीस प्रशासनाने धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला होता. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त अद्याप देखील समोर आलेले नाही. मात्र वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिकांनी बसस्थानक परिसरात वाहतुकीसाठी योग्य नियोजन करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारचे अपघात टाळता येतील. अशा प्रकारे याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. यावेळी वाहनांच्या लांबच लांबपर्यंत रांगा लागल्या होत्या व काही वेळ वाहतूक ठप्प झाली असून तणावाची स्थिती देखील निर्माण झाली होती.
गाडी साईडला पाहिजे फक्त. अँब्युलन्स आली एखादी त्याच्यात का एखादी.
वो ये सही तो एस टी महामंडल के ड्राइवर को भैया गुजरात खाते ले जाना था. ए बॉस बॉस,
एस टी वाले बिलाचं निघतात ना भाई. ड्रायव्हर काय आहे ड्रायव्हर?
हाँ, ह्याच्यावर आला ना ह्याच्यावर चार दोन.
नाही ना, दमन चालला.
काय नाही पोपट.
त्यांना पण.
गाडी.